नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तिळीचे लाडू करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण घेतलं आहे. 1 वाटी गूळ, 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ घेतले आहे, अर्धी वाटी तूप घेतले. सर्वप्रथम शेंगदाणे खरपूस भाजून घेणार आहे. शेंगदाणे चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतले. अगदी सहज बनवता येणारी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटात तयार होतील असे मऊसूत लाडू आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे कुणीही घरी ट्राय करू शकता. त्यानंतर आता तीळ भाजून घेणार आहे. तीळ खरपूस भाजे होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तीळ चांगली तडतडेपर्यंत आपण भाजून घेणार आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तीळ काढून घेणार आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे आणि तीळ थोडं दरदरीत वाटून घेणार आहे. थोडं गूळसोबत टाकलं तरी चालेल. छोटं भांडं असल्यामुळे इथे थोडं थोडं करून घेतलं. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल मिक्सरचं तर तुम्ही एकदाच फिरवून घेऊ शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर दुसऱ्यांदा गूळ टाकलं आहे, थोडेसे शेंगदाणे, थोडीशी तीळ, ते सुद्धा दरदरीत वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक पेस्ट करायची नाही, म्हणजे मग लाडू खाण्यासाठी चविष्ट लागत नाही, त्यासाठी थोडी दरदरीतच पेस्ट करून घ्यायची. आता हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर कढाईमध्ये अर्धी वाटी तूप टाकलं आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर जे काही मिश्रण आपण मिक्सरमध्ये फिरवलं होतं ते मिश्रण जे आहे ते आपण कढाईमध्ये 2-3 सेकंदांसाठी फ्राय करून घेणार आहे.
तूप चांगलं कडकडीत गरम झालं की म्हणजे मग लवकर ते मिश्रण जे आहे ते लवकर फ्राय करता येतं आणि लाडू जे आहे तर ते सहजतेने गरम असतानाच वळवता येतात. जर थंड झालं मिश्रण की मग लाडू जे आहे ते बांधता येत नाही. त्याच्यामुळे जेव्हा मिश्रण गरम असेल तेव्हाच लाडू जे आहे ते वळून घ्यायचे. चला मग आता मिश्रण जे आहे ते परतून घेऊ. जास्त पण वेळ जे आहे तर हे मिश्रण जे आहे तर जास्त वेळ पण ठेवायचं नाही, कारण की जास्त वेळ जरी ठेवलं तर मग ते खाली लागेल कढईला आणि थोडंसं खाली लागलं की म्हणजे मग जळाल्यासारखं वास येईल आणि लाडू पण खाण्यासाठी चांगले लागणार नाही. त्यामुळे मग 2-3 सेकंदांसाठीच पूर्ण मिश्रण जे आहे तुपामध्ये एकत्रित होईल एवढाच वेळ जो आहे ते मिश्रण ठेवायचं आहे कढईमध्ये. इथे आता दिसतंय की आपलं मिश्रण चांगलं एक मिक्स झालं आहे. आता हे मिश्रण एखाद्या प्लेटमध्ये वगैरे काढून घ्यायचं आणि जेव्हा गरम असेल तेव्हा जे आहे तर लाडू वळून घ्यायचे. चला तर मग झालं आहे आपलं मिश्रण जे आहे तर व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले आपण तुपामध्ये. आता हे मिश्रण गरम आहे तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं सुरुवातीला आणि त्यानंतर मग लाडू वळून घ्यायचे, कारण की हाताला मग चटके भाजणार नाहीत. मग इथे आपण पाहू शकता की किती मऊसूत लाडू झाले आहेत तयार. अगदी सहज होणारी रेसिपी आहे. सध्या थंडीचे दिवस सुरू आहे तर नक्की सगळ्यांनी घरी ट्राय करून पहा. अगदी सहज होणारी रेसिपी आहे, कुणीही घरी ट्राय करू शकतं. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.